उरण तालुक्याने आणि उरण मतदारसंघातील लोकांनी, आमच्या माता भगिनींनी, आमच्या तरुणांनी या ठिकाणी ज्या पद्धतीनं काम केलं आणि लोकसभेमध्ये जवळपास लीड आपल्याला या उरण मतदारसंघातनं मिळालेला आहे आणि हा लीड जो मिळाला आणि हे सर्व काम सर्व पदाधिकारी आणि सर्व आपल्या शिवसैनिकांच्या कष्टामुळं या ठिकाणी मिळालेलं आहे आणि त्यांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि आदरणीय मनोहर शेठ असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्याचप्रमाणे आमचे पाटील साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये निश्चितच आपल्याला या विधानसभेसाठी आणि हा उरण मतदारसंघ जो आपला हक्काचा आहे आणि तो नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा आमदार या ठिकाणी निश्चित होईल, हा शब्द आज मी साहेब आपल्याला देतो आणि या ठिकाणी आपलं उरण नगरीमध्ये आपलं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या सर्वांचे लोकप्रिय नेते आदरणीय संजोग वाघेरे पाटील यांच्या मनोगतानंतर शिवसेनेचे उपनेते आदरणीय सचिन अहिर साहेब. या कार्यक्रमाप्रसंगी रायगड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख तथा सर्वांचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय मनोहर शेठ भोईर, एक अपंग मित्र आमदार म्हणून स्वतःच्या अगदी आमदारकीत असताना 5 वर्ष एकही पैसा स्वतःच्या खिशात न ठेवून अपंगांसाठी आणि अगदी अंतिम घटकापर्यंत पोहोचविण्याचं काम ज्यांनी केलं ते आदरणीय सर्वांचे लोकप्रिय नेते आदरणीय मनोहर शेठ भोईर.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, अखंड हिंदुस्थानचे हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, घटनेचे शिल्पकार, ज्यांच्यामुळे आज आपण बहुजन समाज हा प्रत्येक स्थानीय स्वराज्य संस्थांमध्ये आपलं हक्क बजावते असे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या सर्वांच्या मातोश्री महासाहेब मीनाताई ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख ज्यांनी अखंड भारताला दाखवून दिलं की शिवसेना बाळासाहेबांनी शिवसेनेला जन्म दिला आणि त्या बाळासाहेबांचा मी सुपुत्र आहे हे दाखवून देण्याचं काम केलं ते आपल्या सर्वांचे आदरणीय उद्धवजी ठाकरे. आज या उरण विधानसभेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके तरुण नेते युवासेना प्रमुख सन्माननीय आदित्य ठाकरे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं उरण असेल, पनवेल असेल, कर्जत या मावळच्या साही मतदारसंघामध्ये ज्यांनी तळागाळामध्ये उतरून काम केलं ते असे आपले शिवसेनेचे उपनेते या ठिकाणी सचिन अहिर साहेब, उरणला कायमस्वरूपी ज्यांचा संपर्क आहे आणि या उरणकरांशी नाळ जोडले अशा आमच्या दोन्ही उपनेत्या माजी महापौर या ठिकाणी पेडणेकर ताई, ज्योती ठाकरे ताई, मंचावर उपस्थित सर्व माझे सहकारी ज्यांनी लोकसभा लढवले, दुर्दैवानं त्यांचा निसटता पराभव झाला असे आपले सर्वांचे एक सुसंस्कृत असं व्यक्तिमत्व संजोग वाघेरे पाटील साहेब, उपस्थित सर्व या ठिकाणी शिवसैनिक बंधू आणि भगिनी. एक 8 दिवसापूर्वी सन्माननीय आदित्य साहेब आम्हाला सांगितलं की मावळ लोकसभेमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला लीड दिला अशा विधानसभेमध्ये मला जायचं आहे, त्या मतदारांचं, त्या कार्यकर्त्यांचं मला आभार व्यक्त करायचा आहे आणि दिलेल्या शब्दाला जागणारे युवा नेते आज या ठिकाणी आपला आभार मानण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम उरण विधानसभेच्या वतीनं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचं, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि महाविकास आघाडीच्या सर्व मतदारांचं, त्याचबरोबर ज्यांना खऱ्या अर्थानं इंडिया आघाडीचा अतिशय अभिमान होता असे सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना आव्हान करतो की येणारी विधानसभा ही आपल्या अस्तित्वाची खऱ्या अर्थानं लढाई आहे. आपल्याला भाजपचा पराभव करायचा आहे आणि जर भाजपचा पराभव करायचा असेल तर आपल्या वैयक्तिक कुणाच्याही व्यक्तिगत उणे धुणे करून आपण आपलाच ताकद आपण कमी करणं ही खऱ्या अर्थानं आपण मनामध्ये न आणता, ज्यांनी 2019ला महायुती असताना सुद्धा उद्धवजींना फसवलं, 2019ला जवळजवळ या महाराष्ट्रामध्ये 52 ठिकाणी भाजपने सिटीचे उमेदवार उभे केले, अपक्ष उमेदवार. म्हणजे मला वाटतं की अपक्षांचाही त्यावेळेस हा पक्ष असेल, त्यांची निशाणी सिटी असेल. आणि याच ठिकाणी या उरण विधानसभेमध्ये युती असताना सुद्धा भाजपने सिटीचा उमेदवार या ठिकाणी उभा केला आणि दुर्दैवानं हा मतदारसंघ हा आगरी कोळी कराडी बहुजन समाज मराठा, अगदी आपण म्हटलं तर परप्रांतीय या ठिकाणी 1% सुद्धा मतदान नाही, तरीसुद्धा दुर्दैवानं आज या ठिकाणी आपला पराभव झाला. भविष्यामध्ये आपल्याला त्या पराभवाचा जर बदला घ्यायचा असेल तर आपण आपले वैयक्तिक हेवेदावे बाजूला ठेवून आपल्याला काम करायचं आहे. ह्या आमदारांनी 5 वर्षामध्ये साहेब काही केलेलं नाही. केंद्रामध्ये चा निधी एवढा आला, केंद्राचा हजारो कोट रुपये आले, कोटी बनत नाही कोट, आणि हे हजारो कोट घेऊन तो सगळीकडे मिरवतोय. मला या ठिकाणी गर्वाने सांगावंसं वाटतं की 2014 ते 19ला मी आमदार होतो. या परिसरामध्ये प्रत्येक गावामध्ये वाड्यामध्ये मी विकासाची कामं केली. या मतदारसंघामध्ये 1990 सालापासून हॉस्पिटल नाही, तो हॉस्पिटल मी मंजूर करून घेतला, हॉस्पिटलला जागा सिडकोकडनं विकत घेतली आणि दुर्दैवाने माझा 19ला पराभव झाला. या 5 वर्षामध्ये या आमदारांनी त्या हॉस्पिटलच्या इमारतीचा पायासुद्धा रचला नाही. अशा माणसाला आपण निवडून देणार आहेत का? आज या ठिकाणी हा उरण तालुका अतिशय दळणवळणाचा तालुका आहे. उद्योग चारी बाजूनी उद्योग आहे, रस्त्यांचे जाळे आपण बघता, परंतु ॲक्सिडेंट झाला तर या ठिकाणी वाशी किंवा नवी मुंबई किंवा मुंबईशिवाय इथला पेशंटला न्यावा लागतो आणि तो रस्त्यामध्ये जात असतानाच तो मृत्युमुखी पडतो. आणि म्हणून माझं या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे, जर आपल्याला उरण विधानसभेमध्ये 100 बेडचं हॉस्पिटल हवं असेल तर महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी असेल त्याला निवडून देण्याचं काम आपण करा.
मनोहर भोईर म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, मी पक्षाचा अतिशय प्रामाणिक माणूस आहे. मी पक्षाच्या पलीकडे कधीही न, म्हणजे पक्षाचा प्रत्येक चाकोरीतून माझं वागणं आहे, माझं काम आहे. महाविकास आघाडीमध्ये मनोहर भोईरला जर उमेदवारी दिली तर मी तुमच्या समोर राहीन, पण महाविकास आघाडीने जर दुसऱ्या कोणाला उमेदवारी दिली तरी मनोहर भोईर प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचा काम करेल, हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देतो. आणि म्हणून आज या ठिकाणी हा पावसाचा महिना आहे, आपल्याला माहिती आहे उद्या आषाढी एकादशी आहे, अनेक लोक एकादशी निमित्त गेलेले आहेत दर्शनासाठी, पण आज या ठिकाणी या सभागृहामध्ये आमच्या दिनेश पाटलांनी विठुरायाचं दर्शन तुम्हाला सर्वांना या ठिकाणी दिलेलं आहे. आणि खरंच आम्ही ज्यावेळेस काल या ठिकाणी आल्यानंतर आम्ही चर्चा केली, अरे खऱ्या अर्थानं आपला विठ्ठल कोण आहे? आपला विठ्ठल, आपला विठ्ठल हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आहेत आणि ह्या विठ्ठलाच्या रूपामध्ये बाळासाहेब ठाकरे आपल्याला दिसतात. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी आव्हान करतो की भाषणं अनेक आहेत, पण आपल्याने सर्वांनी आपली जबाबदारी, शाखा प्रमुख असेल, युवा सेना प्रमुख असेल, महिला आघाडी असेल, आपली प्रत्येकाची जबाबदारी असेल की आपल्या गावामध्ये शिवसेना संघटनेचं अस्तित्व राखून ठेवणं, अस्तित्व मोठं करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. अन्यथा जर आपल्याला ती जबाबदारी पेलता येत नसेल तर स्वतःहून प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी सांगावं की मी काम करू शकत नाही, दुसऱ्याला संधी द्या, तर त्या ठिकाणी आपण शिवसेना म्हणून आपण जोरामध्ये काम करू शकतो. आणि आज या ठिकाणी मला या ठिकाणी स्वाभिमान वाटतोय की साहेबांना फक्त आम्ही आवाज दिला, ओ बोलले आणि त्याने आमच्या ओला त्याने आम्हाला या ठिकाणी सन्मान करून आज या ठिकाणी आले. कर्जतची दुपारी सभा होती, कर्जतचाही जिल्हा प्रमुख मी आहे, पण आज या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं आदित्य साहेबांना बघण्यासाठी हा युवा नेतृत्व हा खऱ्या अर्थाने वाट बघत होता. आणि साहेबांचं दर्शन झाल्यानंतर तर तेव्हाच या सभागृहामध्ये लोक उरले. आम्हाला चिंता होती की सभागृह का येत नाही, लोक कोणाची भाषणं ऐकत नाही, पण खऱ्या अर्थानं हा उद्धवजी असतील, आदित्य साहेब असतील, हा करिश्मा आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी स्वाभिमानाने सांगतो की या महाराष्ट्रामध्ये येणारा काळ हा महाविकास आघाडीचा काळ असणार आहे. आणि ज्या पद्धतीने गद्दारांनी आपल्या साहेबांना वर्षा बंगल्यावरून उतरवला, आपण स्वाभिमानाने प्रत्येकाने कष्ट करा आणि पुन्हा तोच वर्षा बंगला माझ्या शिवसेनेच्या तपश्चर्याने, शिवसेनेच्या तपश्चर्याने उद्धवजींना देण्याचं काम आपण सर्व करूया असे आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे लोकप्रिय माजी आमदार तथा आमदार म्हणून बोलताना अगदी मनोहर शेठ आमदार म्हणून बोलताना स्वाभिमानानं अभिमानानं आपली उरणकरांची छाती उंचावली जातो आहे. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या तत्वावरती आधारलेला उरणमधील हक्काचा आमदार आदरणीय मनोहर शेठ भोईर यांचं मनोगत या ठिकाणी आपण ऐकलं. अवश्य सांगेन, अजूनही उरण मतदारसंघातून निष्ठेनं ज्यांच्या मनगटावरती शिवबंधन आहे तो कधीही खरं तर हे आपली शिवसेना सोडून बाहेर गेलेला नाही. या कार्यक्रमाप्रसंगी उपनेते आदरणीय सचिनजी अहिर यांना विनंती असेल की प्लीज आपण आपलं मार्गदर्शन पर मनोगत व्यक्त करावं.
तुम्हा आपल्या सर्वांचे नेते आदरणीय आदित्य साहेब ठाकरे साहेब, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय माजी आमदार आदरणीय भोईर साहेब, आदरणीय संजोग वाघेरेजी, बबनदादा पाटील, विशेषतः खास करून तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या ज्योतिताई, आमच्या सर्वांच्या भगिनी.